नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण जवळील मोहने येथील धक्कादायक प्रकार, केडीएमसी अधिकाऱ्यांचा प्रताप. केडीएमसीच्या शाळेचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची केली तक्रार. तक्रार नरसू पाटील यांना केडीएमसी अभियंता गजानन पाटील यांनी शाळेच्या ठिकाणी बोलवून घेतले. शाळेच्या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोरच चार ते पाच जणांनी केली मारहाण.
खडकपाडा पोलिसांकडून तपास सुरू. या घटनेनंतर तक्रार नरसू पाटील यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना घटनेची संपूर्ण माहिती दिली. ते म्हणाले, मी घरी आता असताना कल्याण डोंबिवलीतील महानगरपालिका शिक्षण विभागातील अभियंता गजानन पाटील यांनी शाळा नंबर एकतीस या ठिकाणी मला फोन करून बोलावले. सदर ठिकाणी त्यांनी त्याचे चार ते पाच नातेवाईक जमा करून ठेवले होते. मला तिथे गेल्या गेल्या त्यांनी हुलडबाजी करत गळ्याला धरून मारायला सुरुवात केली. यानंतर त्यांना विचारले, मला मारण्यात का येत आहे? त्यावर त्यांनी सांगितले, हे निकृष्ट दर्जाचे काम आहे, या कामाची तक्रार देण्याचा तुझा काय अधिकार आहे? ही जागा आमची आहे. त्यावर मी बोललेलो की महानगरपालिकेची जागा आहे, तर ते बोलतात की आमची जागा आहे. यावरून बाचाबाची होऊन मला पाच जणांनी मारहाण करण्यात आली. कुणीही सोडवायचा प्रयत्न केला नाही. माझी अडीच तोळ्याची चेन देखील काढून घेण्यात आली आहे. अशी घटना कल्याण शहरातील मोहने येथे घडली असून या सर्व घटनेचा पुढील तपास खडकपाडा पोलीस करीत आहेत.
पत्थर जुना वापस यूज कर रहा है करके. तो मैं बोला साहब को फोटो भेजो. साहब ने मेरे को बोला, मी मी त्या कामाची तक्रार दिली जुने काम करतायत म्हणून. तर सदर कामासंदर्भात मी जेई, एक्झिक्युटिव्ह आणि कार्यकारी अभियंता यांना मी फोटो पाठवण्यात आले. तरी पण त्यांनी मला आज तिथं जेई स्वतः आला आणि जेईने मला बोलवलं गजानन पाटील यांनी, आणि बोलवल्यानंतर मी तिथं त्या ठिकाणी गेलो. मग ती महापालिकेच्या सातबारा असल्याकारणाने मला तिथं बोलण्यात आल्यामुळे मी गेलो. माझ्या ध्यानी ना मानी काहीच नव्हतं माझ्या मनामध्ये. मग तिथं त्या स्थानिक लोकांनी मला अर्जुन पाटील, सचिन पाटील व त्याचे दोन तीन भाऊ कॉन्ट्रॅक्टर या लोकांनी मला पाच जणांनी म्हणून मला तिथं मार.
अ, तुम्हाला अ, तुमचं नाव?
माझं नाव नरसू महादेव पाटील.
हं. काय प्रकार घडला तो?
मी मी घरी असतेवेळी मला कल्याण डोंबिवली महापालिकेचा शिक्षण विभागाचा जेई गण गजानन पाटील यांनी सदर एक शाळा नंबर एकतीस या ठिकाणी मला बोलवण्यात आलं फोन करून. सदर त्या ठिकाणी त्याचे पहिलेच नातेवाईक चार पाच जण जमा करून ठेवले होते. मला गेल्या गेल्या त्यांनी थोडीशी हुल्लडबाजी केली आणि गळपडी धरून सुरुवात मारायला सुरुवात केली.
या- याच्यानंतर मी त्यांना विचारलं मला मारण्यात काय येतं, तर तो बोलतो हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्यामुळे मी तक्रार देत आहे, त्याच्यामुळे तुला तू तुझा का अधिकार काय आहे तक्रार देण्याचा, ही आमची जागा आहे. मी म्हटलं महापालिकेची जागा आहे, ते म्हणतात आमची जागा आहे. याच्यावरून थोडीशी बाचाबाची झाली आणि त्यांनी मला चा पाच जणांनी म्हणून मारण्यात आलं. स्वतः जेईने मला पकडलं आणि ते मारत होते, तरी पण सोडासोडीची बा हे नाही केली त्यांनी, प्रयत्न नाही केला. कॉलर चैन माझी चैन पण माझी काढून घे घेण्यात आलेली आहे पकडून. अडीच तोळ्याची चैन आहे ती त्यांनी काढून घेण्यात आलेली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.